ते जे तर काही वेळातच आता रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळेल आणि यातच डाव्या पक्षांचीही मुठगाठ जी आहे ती बांधलेली आहे. आताच नुकतेच राज ठाकरेंची भेट घेऊन तुम्ही सगळे निघालेले आहेत. काय आजचं नियोजन असेल? मोर्चा काही वेळात सुरू होईल.
अ, लोकशाही वाचवण्याची लढाई अ, जी आज सुरू झालेली आहे त्याच्यामध्ये माननीय राजसाहेब ठाकरे आहेत, Uddhav Thackeray साहेब आहेत, अ, Sharad Pawar साहेब आहेत, यांनी सगळ्यांनी एकमत करून अ, हा जो पुढाकार घेतलेला आहे त्याच्यामध्ये डावे पक्ष विशेषतः मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सामील झालेला आहे. अ, महाराष्ट्रभरातून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते विशेषतः मुंबईचे कार्यकर्ते या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. अ, मतदार यादींमध्ये जे गोंधळ आहेत ते जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत स्वच्छ आणि पारदर्शक वातावरणामध्ये निवडणूक आणि एक चांगल्या प्रकारची लोकशाही प्रक्रिया पार पाडता येणार नाही. अ, काही दिवसापूर्वी आम्ही अ, राज्याचे आणि केंद्राचे दोन्ही निवडणूक अधिकाऱ्यांना भेटलेलो होतो. अ, त्यावेळी हे सर्व नेते आपल्याबरोबर होते आणि मोठ्या प्रमाणात पुरावे हे त्यांना सादर करण्यात आलेले होते. एका एका घरामध्ये दोन दोनशे लोक राहत आहेत. अ, बोगसपणाने एकाच फोटोवर अनेक मतदार नोंदवण्यात आलेले आहेत. हे सगळे पुरावे देऊन सुद्धा उपयोग झालेला नाही. अ, ही पुरावे काही पहिल्यांदा आम्ही दिलेले नाही आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ह्या याद्या फायनल होतात, त्यावेळी निवडणूक आयोगाला हे आक्षेप हे नोंदवण्यात आलेले होते, ते दूर होतील असं आपल्याला वाटलं होतं, पण ते झालं नाही. अ, कायद्याप्रमाणे आता ह्या ज्या लोकल बॉडी इलेक्शन्स ज्या आहेत त्याच्यामध्ये त्या याद्या वापरण्याचा प्रावधान आहे. त्यामुळे त्या सदोष याद्या ज्याच्यामध्ये आम्ही ऑब्जेक्शन्स घेतलेलं होतं त्या दुरुस्त न झाल्यामुळे त्याच सदोष याद्या आता पुन्हा आमच्या पुढे जर ठेवल्या जातील तर त्यातून एक.
तर डाव्या पक्षांचे अनेक कार्यकर्ते आणि नेते यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यापैकीच अजित नवले हे आता बातचीत करत होते आणि सध्याची दोन दृश्य, महाविकास आघाडीचा हा मोर्चा एक वाजताची वेळ होती, मात्र अगदी काही वेळामध्ये हा सुरू होईल आणि राज्याच्या कानाकोपऱ्यामधून आलेले वेगवेगळे वेगवेगळ्या पक्षांचे खरं तर नेते, महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांचे नेते, मनसेचे सगळे कार्यकर्ते एकीकडे दिसत आहेत. तर या सगळ्याला प्रत्युत्तर म्हणून भाजपचं सध्या मूक आंदोलन गिरगाव चौपाटीच्या परिसरामध्ये सुरू आहे. तिथली ही दोन दृश्य आपण पाहतोय.
पण भाजपच्या नेत्यांनी या मविआच्या सत्याच्या आंदोलनावरती किंवा मोर्चावरती जोरदार घणाघात केला. पराभव अटळ आहे विरोधकांचा आणि तोच पराभव त्याची पूर्वतयारी कशी करायची, पराभवानंतर लोकांना काय उत्तरं द्यायची याची पूर्वतयारी म्हणजे आजचा हा मोर्चा असल्याची टीका Amit Satam यांनी केलेली आहे. काँग्रेसचे नेते या मोर्चामध्ये सहभागी होतात की नाही यावरनं जी शंका आहे, यावरनं ज्या चर्चा रंगलेल्या आहेत त्या मुद्द्यावरनं सुद्धा Amit Satam यांनी महाविकास आघाडीला टोला लगावलेला आहे. मतदारांचा अपमान करणं म्हणजे हा मोर्चा असल्याची टीका सुद्धा Amit Satam यांनी केली. तर एकीकडे महाविकास आघाडीनं मोर्चाचं आयोजन केलंय, त्यांचे प्रमुख आक्षेप काय आहेत किंवा प्रमुख मागण्या काय आहेत, तर मतदार यादीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात घोळ आहे असा आक्षेप घेतलाय महाविकास आघाडीनं.
आपल्या लक्षात असेल की महाविकास आघाडीचे अनेक नेते यामिनी निवडणूक आयुक्तांना, राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना भेटायला गेलेले होते. त्यानंतर एकत्रित पत्रकार परिषद घेतली आणि सप्रमाण त्यांनी सादर केलं की कुठे कुठे किती किती मतदार चुकीच्या पत्त्यावरती आहेत, किती जणांची दोन दोन तीन तीन चार चार वेळेला नावं आहेत आणि या सगळ्या मुद्द्यांवरती आक्षेप घेत जोवर निवडणूक याद्या सुधारत नाहीत, मतदार याद्या सुधारत नाही तोपर्यंत निवडणुका नको अशी भूमिका मविआची आहे.
या संदर्भामध्ये भाजपच्या नेत्या Chitra Wagh ज्या या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत त्यांची प्रतिक्रिया येते, बघूयात.
लोकांना मनोरंजन सुद्धा लागतं. आजही ही भावंड मोर्चा मोर्चा ही थीम घेऊन नवीन प्रयोग सादर करतायत. पण साहेबांनो, भाषणं ठोकून टोमणे मारून मुंबईचा किंवा राज्याचा विकास होत नसतो. बंधूंनो, जनता इतकी भोळी नाही की विदूषकांच्या हातात राज्य देऊन स्वतःच्या मताचं, संविधानाने दिलेल्या हक्काचं हसू करून घेणार नाही. बाकी तुम्हाला तुमच्या शोसाठी मनापासून शुभेच्छा आहेत. लोकांना हसवाल आणि मनोरंजन कराल ही अपेक्षा आहेच.
आणि या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी अक्षय भाटकर आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. थेट मोर्चा ज्या ठिकाणावरून निघणार आहे त्या गर्दीच्या ठिकाणावरून ते आपल्यासोबत जोडले जात आहेत. अक्षय.